मी आणि जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. झालेल्या प्रकाराच्या माहितीसाठी नाही, तर अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये जयंत पाटील यांना बोलण्याची संधी लवकर द्यावी, त्यांना बाहेर जायचं त्यासाठी मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली. चर्चेदरम्यान हाही विषय निघाला. मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शांततेने ऐकून घेतला आणि त्वरित आपल्या पक्षाच्या काही सदस्यांना निरोप दिला की हे झालं ते योग्य झालेलं नाही. बाकी आमच्या मला ह्याच्याबाबत फार जास्त काही बोलायचं नाही.
गोपीचंद पडळकर थोड़ी देर पहले आके बयान दिए, जो कुछ हुआ उसके लिए
मुझे कुछ बयान देना नहीं.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे.
अगर मकोका के आरोपी आके अंदर बैठने वाले हैं और मुझे मारने की प्लानिंग फंस जाने के बाद अगर मेरे कार्यकर्ताओं को मारने वाले, इससे बड़ी गंदी हरकत क्या हो सकती है? मकोका के आरोपी अगर अंदर आ सकते, मारने की प्लानिंग कर सकते, पिछले तीन दिनों से देख रहा था कि यही यही लोग मुझे घूर घूर के देख रहे थे. तो चलता है ये ये तो सब सीमाएं पार कर दी है सब. तो आप जिनको सवाल पूछना है उनको पूछिए,
कल जो गाली गलौज हुई, क्या उसका पर्यवसान आज देख रहे हैं?
आप वो उनसे पूछिए, आप उनसे पूछिए.
लेकिन कल जो आपके
आव्हाड साहेब.
कसं आहे की आता आत्ता जे झालं त्याच्यावर बोलू. आता काल काय झालं, परवा काय झालं, मला सगळं माहिती आहे. उगाच त्याला लावण्याचा प्रयत्न. सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कोणाला कळण्याच्या आत मी माझ्या गाडीत गाडीत बसून माझ्या सवयीप्रमाणे टर्न मारून लोक शांत करण्यासाठी भाषण माझं सव्वा तास चाललं. बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला मार, आणि मी परत आलो. परत आल्यानंतर ती मी कहाणी ऐकली आणि मी काही व्हिडिओमध्ये बघितलं की सरळ सरळ नितीनवर हल्ला करण्यात आला आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं. कोण होतं हे माणसं, कोण आहे हे? काय कार्यकर्ते होते? हे सगळे खुनातले, दरोड्यातले, मकोकाचे आरोपी आहेत. मकोकाचे आरोपी विधिमंडळात येतात, हल्ले करतात. ही संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे. आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात, पण बाहेर येऊन हात मिळवूनच माणसं घरी जातात. ही या सभागृहाची परंपरा आहे. गोपीनाथ मुंडे विरुद्ध पद्मसिंह पाटील अशा अनेक लढाई आम्ही बघितल्या आहेत लहानपणापासून. असं कधी नाही बघितलं, कधीच नाही. हे काय आज मानसिक धक्का बसला. म्हणजे मंडळात सहा टर्म आमदार असलेल्या जितेंद्र आव्हाडांना मारण्यासाठी लोक आणायची हे माझ्या विचारापलीकडेच आहे.
आज आप मुख्यमंत्री से
कुठल्या पद्धतीची लोक आतमध्ये घेऊन यायची? आता आम्ही याच्यावर काय बोलायचं? लोकांचा आरोपी आतमध्ये येतो, असा रागाने बघतो आणि आम्ही मानाखाला घालून चालायचं. काय चालू आहे काय? मुख्यमंत्री हे सगळं गांभीर्याने घेतील याची मला खात्री आहे. बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं मुख्यमंत्री करतो काय.
आव्हाड साहेब, आव्हाड.
कालपासून हात जोडून सांगतोय की मला त्या माणसाबद्दल विचारू नका, मला बोलायचंच नाही. कालही त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याशी वर्तन केलं, आजही गेले दोन तीन दिवस सातत्याने ज्या पद्धतीने माझ्याकडे डोळे असे वटारून, मला त्या पद्धती त्यांच्याबद्दल बोलायचंच नसतं. मला मला माझं काम आहे, मला का आतमध्ये जाऊन काम करायचं असतं. सव्वा तासाचं भाषण केल्यानंतर, महाराष्ट्रातल्या विविध प्रश्न मांडल्यानंतर मी सभागृहात बाहेर पडलो, फाटकन निघून गेलो. मी जर माझ्या नेहमीच्या मस्तीमध्ये चालत असतो तर देशमुखच्या जागी मी असतो.
राजकीय राजकीय संस्था.
काय पद्धत आहे? मी अजूनही तुम्हाला मेसेजेस दाखवतो. आईवरनं शिव्या, बहिणींवरनं शिव्या, डुक्कर, कुत्रा. काल थोडासा शीन दाखवलाय, आता पूर्ण पिक्चर दाखवतो. गोळ्या खायला तयार राहा. काय चालू आहे? कोण मरणाला घाबरतो बाबा? कोण मरणाला घाबरतो? आम्ही कुठे बोललोय का? एक शिवी तरी आमच्या तोंडात ऐकू येईल का? नाही. कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल, कुठे दिसतच नाहीये. शिवीगाळ चालू होती तेव्हा संतोष देशमुख यांचा भाऊ गणेश देशमुख आणि मी एका गंभीर विषयाची चर्चा करत पुढे निघून गेलो आणि हे कोणीतरी मला मागणं शिव्या देत होतं. कोण होतं मला माहित नाही, कारण का असल्या गोष्टींकडे मी लक्षच देत नाही, माझा स्वभाव आहे.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री और गृह
म्हणजे जर गुंडगिरीला राजाश्रय मिळणार असेल, राजमान्यता मिळाली मिळणार असेल तर साधू संतांचा, लोकशाही परंपरेचा सन्मान करणारा महाराष्ट्र हरवला कुठे? प्रश्न निर्माण होतो. मंडळात मकोकाचे आरोपी येत आहेत, दरोडेखोर येत आहेत, गुन्हे येत आहेत, अजून मला अजून मला काही माझ्या जीविताची काळजी घेणारी माझी आई वरती बसलेली आहे. मला माझ्या जीविताची कधीच काळजी वाटत नाही. मी विचारधारेवर काम करणारा, लढणारा माणूस आहे. मी असल्या या असल्या गोष्टींना फार महत्त्व देत नाही. मला वाईट या गोष्टीचं वाटतं, मी खा मार खाल्ला असता तर मला बरं वाटलं असतं, पण माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी मार खावा लागला त्याचं मला प्रचंड वाईट.